नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे पिकलेल्या फणसांची कढी, ताकाची कढी. त्याच्याकरता हा कापा फणस आहे, आणला होता आमच्याकडे गावाहून, तो पिकला आहे. आता त्याचे असे असे गरे काढून घेतले होते आणि आता त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. फणस पूर्णपणे छान पिकलेला आहे. आणि हे कढी आहे, ताक दही घेतलंय, फक्त आंबट नाही दही घ्यायचं, त्याला बेसन लावून ठेवून दिलेलं आहे. आता पाण्यात हे तुकडे शिजत ठेवायचे आहेत आपल्याला. आता थोडं पाणी घेऊन हे गरे मी थोडेसे वाफवून घेणार आहे. एक चार ते पाच मिनिटं लागतील वाफवून घ्यायला. छान मऊ झाले की आपली पुढची प्रोसिजर मी कढीची तुम्हाला दाखवणार आहे. पाणी खूप ठेवायचं नाहीये, बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत फणसाचे. गरे वाफवतायत तोपर्यंत आपण कढीची तयारी करून घेऊया. दह्याचं पाणी घालून मी ताक केलंय आणि त्याला बेसन लावून ठेवलेलं आहे. आणि आता ह्याच्यात हा आलं आणि हिरवी मिरची असं ठेचून घेतलेलं आहे, ते घालतेय. चवीनुसार मीठ घालायचंय. बेसन आपल्या अंदाजाने लावायचं, आपल्याला किती पातळ हवंय, कढी घट्ट हवी आहे. मी थोडीशी घट्ट करणार आहे, खूप पातळ नाही. आता छान झालंय. साखर घालणार नाहीये कारण फणस गोड आहे, दही पण आंबट नाहीये, त्यामुळे मी अजिबात साखर घालणार नाहीये. एकीकडे मी आता कढी पण करत ठेवायला ठेवलेली आहे करायला, कारण गरे वाफवून आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाले की मगच कढीत टाकायचे आहेत. अजून चांगले एखाद मिनिट शिजायला लागतील. आता आपण बघूया गरे शिजलेत का. हं, छान शिजलेले आहेत, हे बघा. एकीकडे कढी पण छान उकळायला लागलेली आहे. बेसन लावलेलं आहे त्यामुळे आता थोडा दाटपणा आलेला आहे. गऱ्यांखालचा गॅस बंद करते. कढी पण आता छान उकळत आली आहे, बऱ्यापैकी दाट झालेली आहे. तर कढी छान दाट झाली आहे, उकळवली आहे. आता मी फोडणी करणार आहे, त्याच्याकरता पळी तापत ठेवली आहे.
तूप तूप घातलंय. मोहरी घालायची. गॅस बंद करते. जिरं, मेथीचे दाणे, हिंग, आणि कढीपत्ता. ताई फोडणी देते कढीला. ही लोखंडाची पळी आहे. कढी तयार झालेली आहे. तर त्याच्यात कोथिंबीर घालतेय. आता हे गरे एकदम छान थंड झालेले आहेत. आता या कढीत आपण ते घालायचे आहेत. कढी तयार झालेली आहे. गरे घालून ताकाची कढी तयार झालेली आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन करा.